ते मुख्यमंत्री झाले यासाठी शुभेच्छा. महाराष्ट्र पुढे जावा, तरुणांना न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे. आमचे मित्र महाराष्ट्रासाठी काम करतील अशी अपेक्षा आहे. पण निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासंदर्भात त्यांनी पत्र आणावे. मी राजीनामा देऊन बॅलेटवर निवडणूक लढण्यास तयार आहे, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले.
हा जनतेचा आवाज आहे, पक्षाचा नाही. महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार आता आलेलं आहे याचा नुसतं महाराष्ट्रातच चर्चेचा विषय नाही आहे, हा पूर्ण देशामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. मार्कंडवाडीनी या घटनेला अजून मोठ्या प्रमाणात सरकारचा जो मतमध्ये सरकारच्या मनामध्ये जे काही लपलेलं आहे, जो चोर लपलेला आहे, जो डाकू लपलेला आहे मत चोरायचा, तो मार्कंडवाडीच्या माध्यमातून उघडकीस आलेला आहे. मार्कंडवाडीवाल्यांनी मॉक पोल करण्याची मागणी केलेली होती. काही त्याला याला ग्राह्य पकडा हे निवडणूक प्रक्रियेचा भाग आहे, पण मॉक पोल हा काही ग्राह्य पकडायचा नसतो. आपल्यालाही निवडणूक आयोग जेव्हा मॉक पोल करायला लावतो तर त्यामुळे याला ग्राह्य करायचं तर सरकार का घाबरली, सरकारने मतदान का होऊ दिलं नाही, सरकारने त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून बॅलेट पेपर बूथ कॅप्चरिंग का केली, हे सगळे प्रश्न या माध्यमातून निर्माण होतात आहेत. आणि म्हणून लोकांचा मताचा अधिकारच चोरला जातो आहे, त्याच्यावर डाका टाकला जातो आहे, ही भावना महाराष्ट्राच्या जनतेचीच नव्हे तर देशाच्या जनतेची निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी परवा निवडणूक आयोगालाही आम्ही सांगितलं की मार्कंडवाडीची घटना या आपल्या या व्यवस्थेच्या बद्दलच लोकांमध्ये संशय निर्माण झालेला आहे आणि मार्कंडवाडीच्या घटनेला आपण साधारण न समजता या घटनेला लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. नाहीतर माझं मत हेच चोरलं जात असेल, माझा अधिकारच चोरला जात असेल, तर ही भूमिका आता लोकांना मान्य नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेची ही मागणी आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे आम्ही जनतेचा आवाज बनून या मागणीला पुढे नेण्याचा आमचा संकल्प आहे.
भाऊ, परिणय फुके यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही राजीनामा द्यावा आणि.